वाकी त्या आंबे वंगन या हा जो रस्ता होता त्या रस्त्यावर काही थोड्या प्रमाणे रस्त्याच्या संदर्भात डांगोजीचे काम चालू असताना एक साइडला रस्त्याच्या कळेला एक रस्ता खाचल्यामुळे एक मोठा ढंपर तो हा त्या जा शेतामध्ये जाऊन पल्ली झाला मला एक गोष्ट अशी सांगायची आहे की या ढंपरच्या जागी जर जा प्रवाशांची बस असतील किंवा विद्यार्थ्यांची बस असते तर किती मोठी जीवितहानी ही जी घडलेली असते ठेकेदार आहेत त्यांनी चुकीच्या पद्धतीनं वार हे तुम्ही चुकीचं काम करताय तरीही त्या संबंधित कामगारांनी आणि ठेकेदारांनी चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे आणि तो रस्ता खचून आज ही दुर्दैवी घटना घडली गर आहे यातून एक मला एक सांगायचं आहे की तीन महिन्यापूर्वी वापी बंगले के के ते आम्ही नेतृत्वाखाली एक मोठ रस्ता रोप आंदोलन केलं असतात त्यावेळेस फक्त दुसऱ्या दिवशी तीनशे मीटर रस्ता हडामणीकरण केल्या गेला कारण ते दोन निंबा रस्ता दुसऱ्या ठेकेदाराकडे आणि तिथून पुढे दुसऱ्या ठेकेदाराकडे होतात अशी पद्धतीच्या आम्हाला त्यावेळेस तीन महिन्यापूर्वी थोड्या फक्त तीनशे मीटर रस्ता करा ते काम थांबवलं गेलं यामध्ये प्रशासकीय जर विचारलं गेलं तर सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा पूर्णतः या कामाकडे दुर्लक्ष आहे संबंधित ठेकेदार असतील आणि त्यावर नियंत्रण करणारे अभियंता असतील दिलं पाहिजे आणि येणार रस्ता आहे हा चांगल्या स्वरूपात चांगल्या दर्जामध्ये हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा अन्यथा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आम्ही आंदोलन करण्याचा आम्ही इशारा ही अनेक दिवसांपासून देवगाव रस्त्यावर काम सुरू आहे पंधरा ते वीस गावांना जोडणारा हा रस्ता असल्यानं लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यात यावं अशी अपेक्षा परिसरातून व्यक्त होत आहे